78वा स्वातंत्र्यदिन सोहळा देशभर साजरा. लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं ध्वजारोहण. 40 कोटी भारतीयांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. 140 कोटी भारतीय समृद्ध विकसित भारत घडवू शकतात, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. भारत सुधारणांच्या मार्गावर पुढे चालतच राहणार, सुधारणांचा मार्ग हाच विकासाची ब्लूप्रिंट आहे, पंतप्रधानांचं प्रतिपादन. विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये नवीन कौशल्य विकासासोबतच येत्या 5 वर्षांमध्ये वैद्यकीय शिक्षणासाठीचा 75,000 नव्या जागा तयार करणार, पंतप्रधानांची घोषणा. महिलांवर होणारे अत्याचार थांबण्यासाठी राज्य सरकारांनी कठोर कारवाई करावी, अशा नराधमांना जरब बसवण्याची गरज पंतप्रधानांनी केली व्यक्त. भारताचा विकास कोणासाठीही संकट घेऊन येणारा नाही, तर आव्हानांना आव्हान देणं हा भारताचा स्वभाव. जगानं भारताचे कडे बघण्याची दृष्टी बदलावी, पंतप्रधानांचं आवाहन. धर्मनिरपेक्ष नागरी संहिता आणि घराणेशाही मुक्त राजकारणासाठी 1 लाख युवकांना राजकारणात आणण्याचा विचार पंतप्रधानांनी केला व्यक्त. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला राष्ट्रपतींचं राष्ट्राला संबोधन. राजकीय लोकशाहीला सामाजिक लोकशाही म्हणून घडवण्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचं केलं स्मरण. भारतासारख्या विशाल देशामध्ये तथाकथित सामाजिक स्तरांच्या आधारे वादांना खतपाणी घालणाऱ्या वृत्तींचा बिमोड करण्याची गरज राष्ट्रपतींकडून अधोरेखित. राज्यात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मंत्रालयात, राज्यपालांच्या हस्ते पुण्यात आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते नागपुरात ध्वजारोहण. विकसित महाराष्ट्रासाठी योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुरू. राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि नागरिकांच्या कल्याणासाठी वचनबद्ध, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. आणि राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये स्वातंत्र्यदिन कार्यक्रमानिमित्त पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. नमस्कार.